माधवनगर बायपास रोडवरील ऑक्सिजन पार्कची प्रचंड दुरावस्था झाली असून ग्रामपंचायतीने याकडे लक्ष घालून त्याची डागडुजी करावी अशी मागणी नागरिकातून होत आहे. याविषयी सविस्तर माहिती असे की, तत्कालीन सरपंच अनिल पाटील यांनी नागरिकांच्या सोयीसाठी ऑक्सिजन पार्क तयार केले. मात्र सध्या या बागेची प्रचंड दुरावस्था झाली आहे. बागेभोवती घातलेल्या तारेच्या कुंपणाच्या तारा ठिकठिकाणी तुटलेल्या आहेत. काही ठिकाणी डांबही मोडून पडलेले आहेत. शिवाय ताराही पळविण्यात आलेल्या आहेत. यामुळे मोकाट जनावरे बागेत खुलेआम चरताना दिसत आहेत. बागेच्या शेजारी असलेल्या गटारीचे पाणी बागेत साचून तळे निर्माण झाले आहे. सदर साचलेल्या पाण्याची दुर्गंधी पसरली आहे. सदर घाण पाण्याची निचरा करण्यात यावे अशी मागणी नागरिकातून होत आहे. सर्वत्र गवत पालापाचोळ्यांनी बाग भरलेली आहे. गवत, पालापाचोळा, साठलेले पाणी यामुळे सापांचे प्रमाणही वाढले असल्याचे नागरिकातून बोलले जात आहे. गवत व पालापाचोळा गोळा करून बागेची स्वच्छता करण्यात यावी अशी मागणीही नागरिकातून होत आहे. बागेत असलेल्या शौचालयाचे दार मोडलेले आहे. बागेच्या गेटचे कुलूपही गायब आहे. या सर्व गोष्टींकडे ग्रामपंचायतीने त्वरित लक्ष घालून बागेची दुर्दशा दूर करून नागरिकांचा आशीर्वाद घ्यावा अशी मागणी नागरिकातून होत आहे.